छत्रपती संभाजी महाराज यांना क्रूर पद्धतीने मारलं होतं आणि आपण इतिहासामध्ये तीच घटना पाहत आलो आहोत. तर मंडळी, इतिहासानंतर पुन्हा जर आपल्याला घटना पाहायला मिळाली असेल तर ते म्हणजे मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख. मंडळी, संतोष देशमुख यांचं खूप मोठं स्वप्न होतं, एक दिवस मला गावाला हे मोठं पद मिळवून द्यायचं आहे, उच्च स्तरावरती न्यायचं आहे आणि झालंय तसं. त्या गावाला राष्ट्रपतीचा पुरस्कार भेटले आहेत. संतोष देशमुख यांनी गावाला कोट्यवधी रुपये मिळवून दिले आणि त्यांची लोकप्रियता पाहता ही सर्व मस्साजोग परिसरामध्ये आणि चार ते पाच गावामध्ये भिन्न झाली होती. पण मंडळी, शेवटी त्यांच्या मित्रानेच असं सांगितलं जात आहे की त्यांचा घात केला. आता नवीन बातम्या ह्या यायला सुरुवात झाली आहे. तर मंडळी, मस्साजोगचे सरपंच यांची हत्या नऊ डिसेंबरला झाली होती आणि याच दरम्यान मेन सूत्रधार असलेला सुदर्शन घुले आणि त्याचे सहा जण साथी. तर मंडळी, हे सहा जण हत्या झाल्यानंतर असे फरार झाले जे नंतर आपल्याला पाहायलाच मिळालं असेल. याच्यामध्ये सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, प्रतीक घुले आणि बाकी सह आरोपी होते. तर मंडळी, हे आरोपी असे काही फरार झाले हे महाराष्ट्रात सी I डीला, पोलीस प्रशासनाला आणि एस I टीला लवकर सापडले नाही. तर यांचा राजकीय पुढारी कोण होता का हेच सर्व महाराष्ट्र पाहत होता. परंतु हे आरोपी कसे फरार झाले आपण या व्हिडिओमध्ये एक ग्राफिक्सच्या टूलद्वारे पाहणार आहोत. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या करून आरोपी बीडच्या वाशी या दिशेने फरार झाले. पोलीस मार्गावर असताना आरोपींनी गाड्या किंवा इतर गाड्याचा हा नेमकं हे कारण काय होतं की ते एस I टीला आणि सी I डीला आणि पोलीस प्रशासनाला कसे सापडले नाहीत आणि ते कसे फरार झाले आपण एक टूलद्वारे पाहूया. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या करून आरोपी बीडच्या वाशी या दिशेने फरार झाले. पोलीस भागात असताना आरोपींनी गाड्या किंवा सार्वजनिक वाहनांचा वापर केला नाही. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळेंनी बीडमधून बाहेर जाण्यासाठी जंगलाचा रस्ता निवडला. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे आरोपी कसे फरार झाले तुम्ही पाहतात. आरोपी जवळपास तीस किलोमीटर जंगल शेतीच्या भागातून पायी चालत बीडच्या हद्दीतून बाहेर पडले. बीड हद्दीतून बाहेर पडतानाच आरोपींनी हवेवरून खाजगी ट्रॅव्हल्स पकडली. तिन्ही आरोपींनी प्रत्येक एक हजार असे तीन हजार देऊन छत्रपती संभाजीनगर हे शहर गाठलं. छत्रपती संभाजीनगरहून तिन्ही आरोपींनी ओला कॅब करून थेट पुण्यातील भोसरी गाठलं. भोसरीतून शेअर कारनं आरोपी भिवंडीत सुदर्शन घुलेच्या एका मित्राच्या ठिकाणी पोहोचले.
दीड दिवस थांबून आरोपींनी गुजरातच्या दिशेने गेले. गिरनारच्या मंदिरात पंधरा दिवस मुक्काम देखील गेला. पैसे संपल्याचं व्यवस्था करण्यासाठी मंदिरातून बाहेर पडलेल्या कृष्णा आंधळे परत आलाच नाही. शेवटी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे पुण्यात दाखल झाले. बालेवाडी परिसरातून दोन्ही आरोपींना बीड पोलिसांनी बेड्या ठोकल्या. म्हणजे आरोपींनी फरार होताना तीस किलोमीटर पाय देखील चालत गेले, म्हणजे ते पुन्हा भोसरीला जातात. इतकं सहकार्य यांना कोणी दिलं? यांना खरोखरच राजकीय पाठबळ होतं का? पुन्हा ते आरोपींचे पैसे संपतात, पुन्हा पुण्यामध्ये पैसे न्यायला येतात. तर हे सर्व घटना अशा काय घडल्या आहेत, जसं काय एखाद्या पिक्चर आणि फिल्मी स्टाईलमध्येच घडलं आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे?